नमस्कार, मी Manisha Kulkarni. तर आजच्या व्हिडिओत आपण झटपट स्वयंपाक होण्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. यापूर्वी मी किचन टिप्सविषयी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर हा व्हिडिओ जरूर बघा. या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे, असाच प्रतिसाद देत जा आणि हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कोणती टिप्स आवडली हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून बघता हे सुद्धा मला सांगा. आपल्या सर्वांनाच वाटतं की आपला स्वयंपाक झटपट झाला पाहिजे, आपण सर्वांना डबे वेळेत दिले पाहिजे, नाश्ता जेवण वेळेत झालं पाहिजे. त्यासाठी मी ह्या तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तर त्यातली पहिली टिप्स आहे आपली की आपण कणिक चाळतो, तर कणिक चाळताना काय होतं, आजूबाजूला आपल्या सर्व बाजूला उडतं, त्यामुळे आपला ओटा खराब होतो किंवा आपण जिथे चाळतो त्या ठिकाणी आपलं खराब होतं. त्यासाठी आपण काय करायचं, या ग्लासमध्ये ग्लास भरून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण हे ग्लासनी चाळायचं. त्यामुळे अजिबात हे पीठ आजूबाजूला उडत नाही आणि बरोबर त्या जागेवरच आपलं पीठ चाळलं जातं. आपण कितीही लहान ताटली घेतली तरीही त्या आजूबाजूला सांडत नाही. पुढची टिप्स आहे आपली की आपल्याला नेहमी लसणाची पेस्ट लागत असते स्वयंपाकामध्ये भाजीला, तर ती आपण झटपट करण्यासाठी तर आपण लसूण न सोलता याची आपण पेस्ट करणार आहोत. तर ती कशी करणार आहे ते आपण बघू. तर सुरुवातीला हे आम्ही लसूण हे सुट्टा करून घेतलेला आहे. तर हा मोठा मोठा आहे त्याच्यामुळं मी तो सुट्टा केला आहे. जर तुमचा लसूण लहान असेल तर आपण तसाच घेतला तरी पण चालेल, अशा पद्धतीने घेतला आहे. आणि आपण आलं ज्या किसणीने किसतो ती किसणी आपण घ्यायची आहे आणि आपण याला एक अशी कॅरी बॅग लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपण कॅरी बॅग लावून याला रबर बँड लावलं तरी चालेल आणि तसंच हाताने धरलं तरी पण चालेल. तर आपण हा लसूण घेऊन ह्याच्यावर आपण किसणीने किसून घेणार आहोत. हा लसूण, लसणाच्या पाकळ्या आपण अशा पद्धतीने किसून घ्यायच्या, लसूण सोलायचा नाही. तर याचं साल आपोआप निघतंय, बघा तुम्ही, ह्याचं साल असं झटपट निघून येतं, आपल्याला हा लसूण सोलायची गरज पडत नाही. फक्त आपण पुढचं थोडंसं टोक आपण त्याचं काढू शकतो आणि नाही निघालं तरी पण आपण व्यवस्थित त्याचं अशा पद्धतीने आपण पेस्ट करू शकतो. ही पेस्ट अगदी झटपट होते आणि आपण ही 5 मिनिटामध्ये भरपूर अशी पेस्ट तयार होती आपली. हे बघा, अशा पद्धतीने आपोआप त्याचं साल निघतंय आणि नंतर आपण हे अशा पद्धतीने काढून घ्यायचं. तर याला कॅरी बॅग लावल्यामुळे आपल्याला हे हाताला लागण्याची शक्यता नसते, म्हणून आपण याला एक कॅरी बॅग लावून मग आपण हे किसणीने किसून घ्यायचं.
तर हा लसूण लहान असल्यामुळे आपल्याला ते लागू शकतं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला या लसणाची पेस्ट करून दाखवली आहे. ही अगदी झटपट होती. आपल्याला स्वयंपाक करताना लसूण सोलणार कधी, आपण त्याची पेस्ट कधी करणार, त्यापेक्षा आपण अशी झटपट अशी पेस्ट आपण करून घ्यायची आणि आपण ही भाजीमध्ये टाकू शकतो. कधी कधी लाईटही नसते आपली, मिक्सरमध्ये आपण जरी बारीक करायचं म्हणल्यावर आपल्याकडे लाईटही कधी कधी पावसाळ्यामध्ये नसते. तर अशा वेळी अशी पेस्ट करणं खूप आपल्याला फायदेशीर ठरतं. हे पहा, भरपूर त्याची अशी पेस्ट तयार झालेली आहे. आपण आता ही भाजीमध्ये कशामध्येही आपण ही वापरू शकतो. आता पुढची टिप्स आहे आपली की आपण दूध हे तापायला ठेवतो. तर तापायला ठेवल्यावर आपण काय करायचे, या पातेल्याच्या कडेला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचे. म्हणजे काय होतं, आपलं हे दूध ओतू जात नाही. आपण दूध तापायला ठेवून वेगळी कामही करू शकतो. हे दूध अजिबात ओतू जात नाही. हे पहा, आता हे दूध वरती आलेलं आहे, तरी पण हे दूध काही ओतू जात नाही. आपण दुसरं काही काम करत असलो, लक्ष नसलं की आपण हे अशा पद्धतीने करून ठेवायचं. पुढची टिप्स आहे आपली लिंबासंदर्भात. तर आता आपण हे लिंबू चिरतो त्यावेळेस हे चिरताना आपण धरता आपण हे आडवं धरायचे आणि मग ते चिरायचे. आपण जर उभं लिंबू चिरलं तर त्याच्यातील सर्व रस हा बाहेर येतो. तर आपण असं आडवं धरून जर आपण अशा पद्धतीने त्याला कट दिला, चिरलं तर किंचितही रस बाहेर येत नाही. हे पहा, मी तुम्हाला चिरून दाखवले, थोडासुद्धा रस त्याच्यातून बाहेर येत नाही आणि आपला रसही वाया जात नाही. त्याच्याकरता आपण अशा पद्धतीने आडवं लिंबू धरून ते चिरायचे. आपण ह्याच्या 4 फोडी 8 फोडी जरी केल्या तरीसुद्धा याचा रस बाहेर येत नाही. तर मी याच्या अशा 4 फोडी केल्यात आणि आता मी ह्याच्याही तुम्हाला 2 करून दाखवते, तरीही याचा रस बाहेर आलेला नाही. बघू शकता तुम्ही, हे लिंबू अगदी छान आपल्याला असं आडवं धरल्यामुळे चिरता येतं. सणवाराला आपल्याला भजे अशा भजे वगैरे करावे लागतात. तर आपण काय करायचे, असं डाळीचं पीठ घ्यायचे, त्याच्यामध्ये आपण सर्व आपल्याला जे काही टाकायचं आहे, हळद, त्याच्यानंतर मीठ, लाल तिखट, आपण जे टाकतो ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मीठही टाकले. आता हे आपण एका चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने.
आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अंदाजे पाणी, अर्धा ग्लास पाणी मी ह्याच्यात ओतून ठेवणार आहे. आणि फक्त आपण यामध्ये कडेचं पीठ जाईल असं मध्ये ठेवायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं. 10 मिनिटांनंतर आपण हे काढून बघायचं आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं. ते पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स होतं, एकही गाठ आपल्याला ह्याच्यामध्ये दिसत नाही, अगदी प्लेन असं ते व्यवस्थित मिक्स होतं. तर ह्याचं मी घावण करणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी हे पातळ करणार आहे. तर ह्याच्यामध्ये एकही गाठ होत नाही, अगदी प्लेन असं हे भिजवलं जातं. फक्त 10 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवायचं. 10 मिनिटं आपण दुसरे कोणतंही काम करू शकतो आणि आपल्याला हे जास्त मिक्स करण्यात वेळही जात नाही. हे पहा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, पण मी हे घावण करण्यासाठी असल्यामुळं पातळ केलेलं आहे. पुढची टिप्स आहे आपली गुळासंदर्भात. तर आपण हा गूळ, हा 1 किलोचा गूळ आहे, तर आपण हा किसणीवर असा किसतो. तर आपल्याला किसताना हा 1 किलो धरून खूप त्रास होतो असा किसणीने करताना. तर आपण काय करायचे, त्या गुळावर अशा पद्धतीने किसणीने आपण हा गूळ किसून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या हातालाही कळ लागत नाही आणि आपला गूळ हा पटकन किसून होतो. अशा पद्धतीने आपण तो किसणीने किसायचा आहे. तर हा गूळ मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याला थोड्या मुंग्या झालेल्या होत्या, त्याच्याकरता मी हा फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे तो थोडासा कडक दिसतोय, परंतु या किसणीने तो अगदी सहज असा किसला जातो. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित तो किसला जातो, झटपट होतं. सुरीने चिरण्यापेक्षा या किसणीने अगदी व्यवस्थित होतो. आपल्याला पुरण वगैरे घालायचं असेल तर अशा पद्धतीने आपण हा झटपट असा या किसणीने आपण हा गूळ किसून घ्यायचा आहे. व्यवस्थित तो किसला जातो, तुम्ही बघू शकता की छान अगदी हा किसला जातोय. आपल्याला कधी कधी भाजीमध्ये टाकायलाही गूळ लागतो आणि कधी कधी वरणामध्येही टाकायला लागतो. अशा पद्धतीने करून घ्यायचा. आपल्या सर्वांकडेच असा छोटा माठ म्हणला तरी चालेल, याला आपण मटकंही म्हणू शकतो. तर आपण या मटक्यामध्ये असे टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये ठेवायचे. तर याच्यामध्ये आपण जर टोमॅटो ठेवलं तर हे 1 महिनाभर सहज टिकतात. फ्रीजच्या बाहेर आपण हे टोमॅटो अशा पद्धतीने ठेवू शकतो. मी हे तुम्हाला लहान ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, तर तुम्ही तुमच्याकडे मोठं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे टोमॅटो ठेवू शकता.
पुढची टिप्स आहे आपली की आपण बटाट्याचे भजे नेहमीच करतो, तर त्याचं मी अगोदर साल काढून घेतले. तर आपण सुरीने जर केलं तर त्याचे असे चिप्स एकसारखे होत नाही. तर आपण हे बटाट्याचे साल ज्यांनी काढतो त्यांनीच आपण हे बटाट्याचे असे स्लाईस करून घ्यायचे आहेत. तर एकसारख्या होतात आणि आपले भजेसुद्धा चांगले होतात. अगदी हे पहा, जाडही होत नाही, पातळही होत नाही आणि आपल्याला अशा पद्धतीने भरभर आपण हे बटाट्याचं करून घेऊ शकतो. हा बटाटा थोडा लहान असल्यामुळे तुम्हाला ते लहान लहान असे दिसत आहेत, नाहीतर ते मोठे मोठे असे छान आपण बटाट्याचे भजे करतो त्यासाठी हे खूप छान होतात. अगदी जाड नाही, पातळ नाही, बघू शकता तुम्ही खूप छान असे हे बटाट्याच्या स्लाईस याच्या होतात. हे बघा, अगदी झटपट असं होतं आणि आपल्याला सुरीचीही गरज नाही, विळीचीही गरज नाही आणि किसणीचीही गरज नाही. अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. पुढची टिप्स आहे आपली की आपल्याला आपण डोसे वगैरे करतो त्यावेळेस हा तव्याला आपल्या असे तेल लागलेलं असतं, तर हे तेल आपण काढण्यासाठी एका टिश्यू पेपरने हे सर्व असं पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपला तवा हा स्वच्छ होतो. आत्ताच मी त्याच्यावर घावण केलेले आहे, तर हे तेल मी अशा पद्धतीने पुसून घेते. असे गरम असतानाच थोडासा कसा अशा पद्धतीने आपण ते पुसून घ्यायचे. गॅसवर 2 मिनटं गार झाला असेल तर आपण त्याच्यावर ठेवायचे आणि अशा पद्धतीने सर्व आपण हे पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण हा तवा घासायचा आहे. त्यामुळे अगदी स्वच्छ राहतो हा, कडेने तेलही त्याला लागत नाही. नेहमी टिश्यू पेपरने असं पुसून स्वच्छ असा तवा आपण करून ठेवायचा आहे, जसाची तसा राहतो. पुढची टिप्स आहे आपली, आता आपण कांद्याचे नेहमी भजे करतो, तर भजे करताना आपण काय करायचे, अशा पद्धतीने 2 त्याला कट मारून घ्यायचे आणि आपण बटाट्याची सालं ज्यांनी काढतो त्यांनी आपण हे व्यवस्थित असं कांद्याचं स्लाईस असे करून घ्यायचे अशा पद्धतीने. हे पहा, अगदी झटपट होतं. चाकूपेक्षा हे अगदी असं भरभर आपल्याला हे व्यवस्थित त्याचे स्लाईस करता येतात. हे बघा, अशा पद्धतीने आपण याची भजी छान करू शकतो व्यवस्थित अगदी. या अशा पद्धतीने बघा, कांद्याचं व्यवस्थित झालेलं आहे. आपण असं कांद्याचं करू शकतो. तर हा कांदा थोडा लहान आहे, आपण मोठा घेतल्यावर भरभर असं त्यांनी होऊन जातं, आपला वेळही वाचतो आणि आपले भजेसुद्धा छान होतात कुरकुरीत.
हे पहा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी कांद्याचं दाखवले. पुढची टिप्स बघतोय आपण की ही शेपूची भाजी आहे. तर आता ही आपण कशी निवडायची हे बघू. तर आता ही खूप मोठी जुडी आहे आणि आता ह्याला खूप वेळ लागेल. तर आपण अगोदर काय करायचं, ही अशी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी झटकून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण ही अशा पद्धतीने त्याला जे बांधलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ही स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगोदर ह्याला बघून घ्यायचं आणि ती स्वच्छ धुवून थोड्या वेळ निथळायला ठेवून द्यायची. मी धुवून घेतलेली होती अगोदरच आणि व्यवस्थित ती निथळून घेतली. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये काही गवत आहे का, काही आहे का, अशा पद्धतीने सर्व आपण हे बघून घ्यायचं आहे. मी सर्व ती बघून घेतली आहे आणि आता आपण परत ही जुडी बांधून घेणार आहोत. तर ही जुडी आपण अगदी व्यवस्थित परत बांधून घ्यायची आहे, अशी टाईट जशी होती तशी बांधून घ्यायची. आणि आता आपण ही झटपट कशी निवडायची, झटपट कशी चिरायची ते बघू. त्याच्यानंतर आपण ही जरा मोठी जुडी असल्यामुळे मी ह्याची अगोदरच पाठीमागचा भाग हा असा सुरीने कट करून घेते. अशा पद्धतीने मी कट करून घेतली आहे. ही थोडी मोठी आहे त्याच्यामुळं मी असं केलं, नाही तर मग जरी आपण नाही काढून घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण ते कट करून घेतलं. त्याच्यानंतर आपण आता पुढचा भाग असा व्यवस्थित असा दाबून घेऊन आपण हे सुरीने अशा पद्धतीने शेपू चिरून घेणार आहोत. आपल्याला ज्या पद्धतीने चिरायचं त्या पद्धतीने आपण चिरून घ्यायचं आहे. अगदी बारीक मी बारीक मध्यम चिरते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. असं पुढं पुढं करत आपण हा शेपू चिरून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर याचे जर हा एकदम शेपू कोवळा जर असेल तर आपण त्याच्या काड्या घेऊ शकतो, परंतु ही जुडी थोडी मोठी असल्यामुळे त्याच्या काड्या ह्या जरा मोठ्या मोठ्या आहे, तर मी काड्या जास्त घेणार नाही. तर मी दाखवते तुम्हाला कुठपर्यंत ते चिरून घेणार आहोत आपण. तर अशा पद्धतीने हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायचं, त्याच्यामध्ये काड्या अजिबात जात नाहीत. हे बघा, मी सर्व पुढच्या भागाने कट करून घेतले. त्याच्यानंतर आता हे जे राहिलेलं आहे ह्या काड्या अशा कोवळ्या नसल्यामुळे मी या पाठीमागचा भाग थोडा ठेवला आहे. आणि आता त्याच्यामध्ये जी शेपूची भाजी राहिलेली असेल ती आपण अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. बहुतेक करून राहत नाही त्याच्यामध्ये, पण जे काही राहिलेलं आहे ते आपण अशा पद्धतीने थोडं थोडं निवडून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने ते आपण निवडून घेऊ. हे बघा, एवढी भाजी त्याच्यामध्ये निघाली आहे. आता आपण ही भाजी व्यवस्थित अगदी सुरीने अशी बारीक चिरून घेऊ. त्याच्यामध्ये काड्या मोठ्या मोठ्या होत्या म्हणून मी तसं केलं. हे पहा, नुसत्या काड्या त्याच्यामध्ये दिसत आहे, अजिबात शेपूची भाजी त्याच्यात गेलेली नाही. अशा पद्धतीने चिरल्यावर शेपूची भाजी आपली छान चिरली जाते आणि वेळसुद्धा आपला खूप वाचला जातो. पुढची टिप्स आहे आपली, हे माझं तुपाच्या डब्याचं झाकण आहे. तर हे अशा पद्धतीने खूप खराब झालं तर मी त्याच्यावर थोडंसं डेटॉल टाकणार आहे. डेटॉल हँडवॉश टाकलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून आपण एका स्क्रबरने अशा पद्धतीने त्याला घासून घेणार आहोत. हे बघा, तर त्याचा चिकटपणा हा लगेच निघतो, त्याच्यामुळं आपण हे अशा पद्धतीने घासून घ्यायचे. हे बघा, आत्ताच दिसते खूप स्वच्छ. आपण आता हे धुवून बघू. धुतल्यावर हे बघा, काहीही त्याला राहत नाही. खूप स्वच्छ असे हे भांडे होतात. तेलकट भांडे आपण हे हँडवॉशने घासू शकतो. पुढची टिप्स आहे आपली की आपले हे ग्लास असे एकात एक अडकून बसतात, निघतच नाही. तर त्यासाठी आपण एक काय करणार आहोत, तर आपण ह्याच्यामध्ये असं तेल सोडणार आहोत. अशा पद्धतीने ह्या ग्लासच्या फटीमध्ये किंवा पातेलं वगैरे काही जरी आपलं अशा पद्धतीने जर अडकलेलं असेल तर आपण हे अशा पद्धतीने त्याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे. सर्व गोल असं तेल आपण फिरून घेऊ याच्यावर आणि त्याच्यानंतर आता आपण तो ग्लास धरून फिरवून घेऊ. तर तेलामुळे तो सहज सुट्टा होतो. हे बघा, या पद्धतीने तो सहज निघालेला आहे. हे बघू शकता तुम्ही. पुढची टिप्स बघतोय आपण. आता हे आपण पातेले बघतोय तर ह्याच्यामध्ये पाणी तापवल्यामुळे हे असे पांढरे त्याला असे डाग पडलेले आहेत. तर ते काढण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये डेटॉल हँडवॉश थोडंसं टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून स्क्रबरने आपण हे अशा पद्धतीने त्याला साफ करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने त्याचं ते पांढरे डाग जे असतात ते अगदी सहज निघून जातात. पातेलं अगदी स्वच्छ होतं. वरचेवर जरी त्याला आपण घासणीने अशा पद्धतीने साफ केल्यावर स्वच्छ होतं. हे पहा, अशा पद्धतीने मी हे पूर्ण पातेलं साफ केलेलं आहे. तर आपण हे धुवून बघू. हे बघा, धुतल्यावर अगदी ते क्लीन झालेलं आहे.